नमस्कार मित्रांनो, आज आपण रंगमहाल येथे आलेलो आहोत. आज इकडे एक भव्य कार्यक्रम आहे. आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे ते सामाजिक कार्यकर्ते बाळा पाडवी आपल्याला सांगतील. नमस्कार बाळासाहेब, आम्हाला जरा कार्यक्रमाची रूपरेषा सांगा ना.
नमस्कार नमस्कार नमस्कार. आज चांदवडच्या रंगमहालात म्हणजे होळकरांची उपराजधानी असलेल्या चांदवड शहरामध्ये श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांचा जन्मोत्सव मोठ्या दिमाखात साजरा केला जात आहे आणि होळकर राजघराण्याचे वंशज यशवंतराव महाराज या ठिकाणी आज आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत अनेक संस्थानिक आणि त्यांच्या अखत्यारीत असलेले सुभेदार यांचे वंशज मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि होळकरशाहीचा अभ्यास करणारे जे लेखक किंवा संशोधक आहेत त्या सगळ्यांना मल्हारश्री पुरस्काराने आज गौरवान्वित करण्यात येणार आहे आणि अतिशय सुंदर असा प्रोग्राम आहे आणि फार दूरदूरवरून लोक या ठिकाणी आज रंगमहाल बघण्यासाठी आलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून रंगमहाल हा बंद अवस्थेत होता. आजही आपण बघू शकता की या ठिकाणी नूतनीकरणाचं काम चालू आहे. या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांचं वास्तव्य होतं. सुभेदार मल्हारराव होळकर यांनी या ठिकाणी त्यांचं उपराजधानीचं शहर वसवलेलं होतं आणि मोठ्या प्रमाणात हे सैनिकी तळ होतं आणि चांदवडची जनता आनंदित आहे. त्यांचे राजे आज इतक्या वर्षानंतर चांदवड नगरीत येत आहेत आणि चांदवडकरांची एक माफक अपेक्षा अशी आहे की र अहिल्यादेवी होळकरांच्या पुण्य पुण्यस्मरणाने किंवा पदस्पर्शाने पावन झालेली हा रंगमहाल आहे आणि हा रंगमहाल लवकरात लवकर या नूतनीकरण व्हावं आणि सर्वसामान्य जनतेला या होळकरवाड्याचं बघ बघता यावं. इथं सुंदर असं काष्टशिल्प आपण बघत आहात आणि संपूर्ण राजवाडा हा अतिशय चांगल्या स्वरूपात असलेला राजवाडा हा आशिया खंडामध्ये एकमेव आहे आणि तो राजवाडा जतन आणि संवर्धन व्हावं. या राजवाड्यामध्ये असलेले प्राचीन चित्र, या चित्रांची फार हानी झालेली आहे. जे जे स्कूल ऑफ आर्टच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणचे चित्र नूतनीकरण केलेले होते, परंतु त्याच्यानंतर बराचसा कालावधी गेल्यानंतर आज आज देखील ते चित्र अत्यंत खराब स्थितीत आहे. त्या चित्रांचंसुद्धा नूतनीकरण व्हावं अशी चांदवडकरांची अपेक्षा आहे. अनेक वर्षापासून हा रंगमहाल बंद अवस्थेत आहे आणि तो लवकरात लवकर आज या होळकरशाहीचे राजे आलेले आहेत, त्यांच्याकडे संपूर्ण चांदवड तालुक्याचं गाऱ्हाणं आहे की महाराज तुम्ही ह्या गोष्टीमध्ये लक्ष घाला, पुरातत्व विभागाला सांगा आणि हा अम अनमोल ठेवा जतन व्हावा आणि लवकरात लवकरचं नूतनीकरण होऊन जनतेसाठी खुलं व्हावा. मल्हारश्री पुरस्कार आज असंख्य होळकरशाहीचे अभ्यासक, लेखक, कवी किंवा स इतिहास संशोधक आहे या लोकांना आज मल्हारश्री पुरस्कार स्वतः महाराजांच्या हस्ते मिळणार आहेत. त्या निमित्ताने होळकरशाहीचा अभ्यास करणारे अभ्यासकांची देखील ओळख चांदवड नगरीला होणार आहे. त्यामुळे ना चांदवडकर आज खरंच खूप आनंदित आहे की भविष्य त्यांना दिसतंय की लवकरच रंगमहाल खुला होईल, रंगमहालाचं वैभव पुन्हा प्राप्त होईल या आशेने आज चांदवडची जनता या गोष्टीकडे बघत आहे.